नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आत्म्याला परमात्म्याच्या जवळ नेण्याची ताकद गर्भसंस्कारात, संस्कारामुळे संस्कृतीचं रक्षण. आचार्य शीतल सागरजी महाराज जन्म कल्याणक सोहळा उत्साहात. आत्म्याला परमात्म्याच्या जवळ नेण्याची ताकद, शक्ती गर्भसंस्कारात आहे. संस्कारामुळे संस्कृतीचं रक्षण होतं, असं प्रतिपादन आचार्य श्री एकशे आठ शीतल सागरजी महाराज यांनी कुपवाड पंचकल्याण पूजेत बोलताना केले. यावेळी आचार्य श्री म्हणाले, विना संस्काराचा काहीही उद्धार होणार नाही. मनुष्य जीवनात जन्म घेणं सौभाग्याचं आहे, पण आज सर्वजण वितरागाच्या दिशेनं चालणे विसरून गेले आहेत. अनादिकालापासून कर्माचा निर्जरा करायचा असेल तर संस्काराशिवाय पर्याय नसल्याचं आचार्य शीतल सागर म्हणाले. यावेळी आचार्य श्री एकशे आठ जिनसेनजी महाराज म्हणाले, संस्कार ही उद्याची पिढी घडवते. पुढची पिढी सुसंस्कारी बनवण्यासाठी प्रत्येकानं ध्रा श्रावक धर्म, मणिधर्म, आरिका धर्माचं पालन करावे. साधू संतांच्या सानिध्यात व धार्मिक वातावरणात राहावे. दरम्यान कुपवाड पंचकल्याण पूजेच्या चौथ्या दिवशी शनिवार तीन मे रोजी पूजेचे नित्यविधी पार पडले. यामध्ये प्रामुख्यानं भगवंत जन्म कल्याणक सोहळा उत्साहात साजरा झाला. भगवंतांचा जन्म कल्याणक सोहळ्यात सौधर्म इंद्र इंद्रायणी, ईशान्य इंद्र इंद्रायणी द्वारा हत्तीवरून जिन बालकाला पांडुकशिलेवर जन्माभिषेक करून नामकरण सोहळा पार पडला. भव्य मिरवणुकीनं पुन्हा लग्न मंडपात आगमन झालं. पहाटे मंगल वाद्यघोष, मंगलाचरण झाले. सकाळी आठ वाजता मंडपात नित्यक्रिया, कीर्तिपूजन, जन्मकल्याणक क्रिया, पंचमृताभिषेक, शांतिमंत्र, होम हवन पार पडले. दुपारी यागमंडल आराधना, जन्मकल्याणक तिथी पूजन पार पडले. सायंकाळी देवशास्त्र, गुरुआरती, तांडव नृत्य, अभिनय, जलकुंभ मिरवणूक पार पडले. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम व आरतीचा कार्यक्रम झाले. दुपारी शीतल नर्देकर, कल्लाप्पा कवठेकर, सुरगोडा पाटील या अन्नदात्यांचा सत्कार झाला. पूजेस खासदार विशाल पाटील, रावसाहेब पाटील, सुरेश आवटी, समित कदम, विष्णू माने, आमदार इद्रिस नायकवडी यांनी पूजेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या.